तिग्रेतील सागरिका लॉज मध्ये महिलेचा खून आरोपीवर गुन्हा दाखल हातकरणले तालुक्यातील अतिग्रे येथे सागरिका लॉज मध्ये एका महिलेचा लोखंडी हातोड्याने वार करून निर्गुण खून केल्याची खळबळजनक घटना बुधवार दिनांक बारा जून सायंकाळच्या सुमारास घडली या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे या प्रकरणी खेमबहादूर शेर बहादूर वयवर्ष पंचावन्न राहणार कवटे एकंद तालुका तासगाव सध्या राहणार सागरिका लॉज अतिग्रे यांनी फिर्याद दिली आहे त्यानुसार आदमगौस पठाण वर्ष बेचाळीस राहणार गुणकी तालुका हातकलंगले याने लॉजचा खोली क्रमांक एकशे तीन मध्ये त्याची प्रेयसी सुमन सुरेश सरगर वयवर्ष अडतीस राहणार उचगाव तालुका करवीर हिच्या डोक्यावर लोखंडी हातोड्याने वार करून तिचा खून केला सदर घटना दिनांक बारा जून रोजी सायंकाळी साडेपाचच्या च्या सुमारास घडली प्राथमिक माहितीनुसार मृत महिला व आरोपी यांच्यात का, गेल्या काही दिवसापासून ओळख होती आरोपीने काही आर्थिक व्यवहाराच्या वादातून हा प्रकार घडून आणल्याचे सांगितले जात आहे आरोपीच्या म्हणण्यानुसार महिलेने घेतलेले पैसे परत न देता पुन्हा पैशाची मागणी केल्याने रागाच्या भरात त्याने हे कृत्य केल्याचे फिर्यादीत नमूद आहे या प्रकरणी हातकलंगले पोलीस ठाण्या येथे गुन्हा नोंदवण्यात आला आहे या प्रकरणी गुन्हा पोलीस उपनिरीक्षक पिलाने यांनी नोंदवला असून तपासाचे काम पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे घटनेमुळे अतिग्रेव परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे आरोपीवर पुढील कायदेशीर कारवाई प्रक्रिया सुरू आहे शोध प्रत्येक दिवस